घोडबंदर रोडवरील मानपाडा नाक्याजवळ आज सकाळी एका टँकरला अचानक आग लागली. हा टँकर पंचवीस हजार लिटर खाद्यतेल घेऊन जात असताना त्याच्या केबिनला आग लागली. यामुळे मुंबई घोडबंदर रोडवरील वाहतूक सुमारे एक तास बंद पडली होती. घटनास्थळी चितळसर मानपाडा पोलीस, वाहतूक पोलिसांचे कर्मचारी, अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी ताबडतोब उपस्थित झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही दुखापत झाली नाही. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षांच्या प्रयत्नांनी ही लव आग लवकरच आटोक्यात आणण्यात आली. या आगीमुळे टँकरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली. घटनास्थळी वाहतूक पोलिसांनी हायड्रा मशीनच्या साहाय्यानं या टँकरला बाजूला केलं. या घटनेनंतर वाहतूक सेवा सर्व्हिस रोडवरून धीम्या गतीनं पुन्हा सुरू करण्यात आली. तर परिस्थिती सध्या पूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. सध्याच्या नकली शिवसेनेकडे धनुष्यबाण नाही, पक्ष नाही. खरी शिवसेना आपण वाचवली, त्यामुळेच अनेक लोक आपल्यासोबत आले. आपण काही एरियल फोटो काढणारे किंवा फेसबुक लाईव्ह करणारे मुख्यमंत्री नाही. आपण शेताच्या बांधावर जाऊन काम करणारे मुख्यमंत्री आहोत, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केले. काल ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका सभेत ते बोलत होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटावर टीकास्त्र सोडलं. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्यावरही तोफ डागली. काही लोक ठाण्यात फिरून काहीतरी सांगत आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत आपण सांगितलं म्हणून राजन विचारे निवडून आले. तुम्ही शिवसेनेच्या जोरावर निवडून आलात. आता तुम्हाला शिवसैनिक उभे करणार नाहीत. यावेळी ठाण्यात महायुतीचा खासदार होईल. हे सगळे आपले उमेदवार, नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणतात, परंतु नंतर अनेक लोक या उमेदवारांना विसरून जातात. परंतु आपण सगळ्यांना उभं करतो आणि उभे राहतो. गेल्या दहा वर्षात श्रीकांत शिंदे यांच्या रूपानं काम करणारा खासदार मिळाला. आगामी निवडणुकीत आपल्याला मोदींना पंतप्रधान करायचंय. काही लोक ठाण्यात आले, कुठेतरी फिरले, काय केलं हे माहीत आहे, त्याबद्दल आपण नंतर बोलू, अशा शब्दात शिंदे यांनी राहुल गांधी यांनाही टोला लगावला. आज सर्व क्षेत्रांमध्ये महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. बाळासाहेब ठाकरे हे महिलांना रणरागिणी म्हणायचे. आपल्या सरकारनं महिलांसाठी अनेक सुविधा केल्यात. महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्यात. महिलांना उद्योगासाठी भांडवल आणि कर्ज मिळावं यासाठी योजना सुरू केल्या आहेत. आगामी काळात महिलांना पन्नास लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिले.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
Maharaj Jain Dharma temple and Nyati trust Thane आणि श्री राजस्थान श्वेतांबर मूर्तिपूजक जैन संघ यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील सर्व जैन संघटनांनी एकत्रित श्री थाना जैन महासंघ स्थापन करून श्री महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्तानं ठाणे शहरात भव्य शोभायात्रा काढली. या शोभायात्रेचं उद्घाटन करण्यासाठी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी महापौर नरेश म्हस्के, भाजप प्रदेश प्रतिनिधी संदीप लेले, भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघोले, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, समाजसेवक महेंद्र जैन, जैन मुनी परमपूज्य विश्वनाथ विजय महाराज, परमपूज्य एस विजय महाराज, परमपूज्य मनीष मुकुंद कुमारजी, परमपूज्य पथके चांदीच्या रथामध्ये भगवान श्री निरंजन मुनी महाराज तसंच ऋषभदेव जीजी महावीर स्वामी स्वतः विराजमान होऊन महाराज जैन धर्म टेम्पल अँड ज्ञाती ट्रस्ट ठाण्याचे अध्यक्ष उत्तम सोलंकी मॅनेजिंग ट्रस्टी उदयकुमार परमार, उपमॅनेजिंग ट्रस्टी सुकुंदराज परमार, सेक्रेटरी अशोक कुमार गुंगालिया, उपसेक्रेटरी गुणवंत शाळेचा, कोषाध्यक्ष अशोक कुमार पारेख, उपकोषाध्यक्ष प्रवीणकुमार राठोड, ट्रस्टी महिपाल मंडेसा, रमेशकुमार ठेलेरिया बोरा, महावीर चंदजी पुनमिया, संपतराज कंकू चोपडा, सुरेशकुमार छाचेड आणि इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या शोभायात्रेत सामील होण्यासाठी खासदार राजन विचारे, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक आदी मान्यवरही उपस्थित होते. विविध वाद्य यामध्ये सामील झाले. जैन धर्माचे महावीर स्वामी यांच्या रथासोबत जैन धर्माचे अनेक साधू संतही उपस्थित होते. अहिंसा परमो धर्म, जगा आणि जगू द्या, मानवता हाच सर्वात मोठा धर्म आदी संदेशही यावेळी देण्यात आले. या शोभायात्रेत vintage car, bike rally, cycle rally आणि सजावट करून तयार करण्यात आलेले ट्रक देखील सहभागी झाले होते. यावेळी श्री थाना अचलगच्चे जैन जैन संघ, चंद्रप्रभू जैन मंदिर, श्री थाना कवियो देरावासी जैन संघ, श्री ऋषभ अजित जिनालय, श्री वर्धमान स्थानकवासी जैन संघ तलावपाळी थाना, श्री बागविशा ओसवाल श्वेतांबर मूर्तिपूजक तापगच जैन संघ थाना, श्री दिगंबर जैन संघ ठाणा, श्री टेंभीनाका अचल गज्जेत संघ थाना, श्री अजरामर स्थानकवासी छत्तीस कोटी जैन संघ थाना, श्री हलारी विसा ओसवाल श्वेतांबर मूर्ती पूजन संघ थाना, श्री जैन श्वेतांबर तेरापंथ समाज ठाणा, श्री आठ कोटी नानी पक्ष स्थानकवासी जैन संघ थाना, श्री संखेश्वर तीर्थधाम कासरवडवली ठाणे, श्री वसंत विहार जैन संस्थान ठाणा, श्री लोढा अमारा जैन सर्कल संघ कोलशेत रोड, श्री धर्मजीत वर्तकनगर जैन संघ महावीर धाम ठाणा, श्री जैन परि परिवार कासरवडवली आदी संघांचे पदाधिकारीही उपस्थित होते. ही शोभायात्रा विसर्जित झाल्यानंतर शिवाजी मैदान येथे समस्त भाविकांसाठी महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिकेच्या उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणाऱ्या पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिनीचं स्थलांतर करून मुख्य वितरण वाहिनीला जोडकाम केविला नाल्याच्या पुलाच्या कामासाठी बाधित होत असल्यानं आवश्यक आहे. ही कामं करण्यासाठी पाणीपुरवठा विभागामार्फत गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. या कालावधीत उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणारा पाणी पुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहणार आहे. या दिवशी उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील राबोडी क्रमांक एक आणि दोन, के विला, आकाशगंगा, पंचगंगा, उथळसर, सेंट्रल जेल परिसर, पोलीस लाईन परिसर आणि नौपाडा प्रभाग क्षेत्रातील एन के टी कॉलेज परिसर, खारकरआळी, पोलीस हायस्कूलच्या काही भागात पाणी पुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहील.
या शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.